आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. मुस्लिम सेवा संघ छत्रपती संभाजीनगर शहर जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रविवार शहरातील मिसारवाडी येथे असलेल्या मुस्लिम सेवा संघ छत्रपती संभाजीनगर शहर जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मुस्लिम सेवा संघ भारताचे राष्ट्रीय अध्यक्ष फिरोज मासुलदार यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश महासचिव जमील पठाण यांच्या अध्यक्षतेखाली व त्यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमात मुस्लिम सेवा संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कैसर आझाद, युवा प्रदेशाध्यक्ष वाजिदा शेख, मराठवाडा विभाग अध्यक्षा शकीला पठाण, उपाध्यक्ष शाहीन पठाण, जिल्हा अध्यक्ष नसीब खान, महिला जिल्हा अध्यक्ष सय्यद सलमा, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष कलीम कुरेशी आदी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिराजुद्दीन भाई, ॲडव्होकेट अस्लाम बाजी, हिना शेख आदी अधिकारी उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती संभाजीनगर शहर अध्यक्ष अहमद खान पठाण, जिल्हा उपाध्यक्ष व प्रसिद्धी प्रमुख सय्यद फेरोज आशिक, शहर सचिव अफसर खान पठाण यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रदेश सरचिटणीस जमील पठाण यांनी कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, मुस्लिम सेवा संघ ही संघटना देशभरातील बावीस राज्यात मुस्लिम समाजाच्या न्याय हक्कासाठी कार्यरत आहे. मुस्लिम सेवा संघ समाजहिताचे काम करत असताना आरोग्य, रोजगार आणि शिक्षणाला प्राधान्य देते. देशभरातील मुस्लिम या संघात सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे पालन करून आपल्या समाजाचा विकास करू शकतात. या उद्घाटन समारंभ प्रसंगी गौस खान पठाण, शमीन खान पठाण, आबासाहेब ढाकणे, रहीम सर, सय्यद अझीम, सलमान खान पठाण, अजमेर खान, शाकेर सौदागर, सलमान बालीम, अफजल खान, नासेर खान, सोहेल पठाण, अब्दुल रहमान इतर उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.